दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
कळवण तालुक्यातील कळवण खुर्द येथून बेपत्ता झालेल्या शेतमजूर विठोबा गुलाब पवार याचा अखेर कळवण पोलिसांनी शोध घेतलाय. आंदोलकांना दिलेले आश्वासन पूर्ण करत पोलिसांनी विठोबा पवारला त्याच्या राहत्या घरातून सुखरूप शोधून काढले आणि परिसरात यामुळे मोठा दिलासा पसरलाय. शुक्रवारी तीन ऑक्टोबर पासून विठोबा पवार बेपत्ता झाल्याने त्याचे अपहरण झाल्याची तक्रार त्याचे नातेवाईक आणि आदिवासी बांधवांनी केली होती. या प्रकरणी सलग दोन दिवस आंदोलन पेटले आणि शनिवारी चार ऑक्टोबर रोजी आंदोलनाला हिंसक वळण लागले. आंदोलकांनी कळवण police स्टेशनवर दगडफेक केली होती. या प्रकरणी पस्तीसहून अधिक व्यक्तींवर गुन्हा दाखल करण्यात आला. आंदोलनानंतर police उपअधीक्षक किरणकुमार सूर्यवंशी यांनी आंदोलकांना शांत करत विठोबा पवारचा लवकरात लवकर शोध घेण्याचे आश्वासन दिले होते. त्यांच्या मार्गदर्शनाखाली police निरीक्षक खगेंद्र टेबेकर यांनी तपासाची गती वाढवून पाच पथके तयार केली. कळवण खुर्द परिसरातील सीसीटीव्ही फुटेजची तपासणी केली असता विठोबा गावाबाहेर गेला नसल्याचं स्पष्ट झालं. त्यामुळे पोलिसांनी परिसरातील घरे, शेते, नदी नाले आणि माळराने या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर शोध मोहीम सुरू केली. याच दरम्यान गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी विठोबाच्या घराची तपासणी केली असता तो त्याच्याच घरात सुरक्षित अवस्थेत आढळून आला. त्याची प्रकृती सध्या ठणठणीत असून police त्याच्याकडून आणि संबंधितांकडून सखोल चौकशी करत आहेत. या संदर्भात विभागीय police अधिकारी किरणकुमार सूर्यवंशी यांनी प्रतिक्रिया देताना सांगितलंय, विठोबा पवार सुरक्षित अवस्थेत सापडला आहे. पोलिसांनी प्रकरण गांभीर्याने घेत तातडीने तपास सुरू केला होता. या घटनेमागील सूत्रधार नेमका कोण आहे हे लवकरच स्पष्ट होईल.
परवा जो विठोबा पवार हा तीन तारखेला मिसिंग झाला होता, त्या संदर्भात मिसिंग दाखल होती आणि काल त्या अनुषंगाने आपण किडनॅपिंग विथ ॲट्रॉसिटीचा पण गुन्हा दाखल केला होता police स्टेशनला. सदर इस्माबाबत आम्ही चार ते पाच टीम लावल्या होत्या शोध घेण्यासाठी. भरपूर ठिकाणी त्याचा शोध घेतला, parallelly C C T V वगैरे चेक केले. सी सी टी व्हीवरून असं निष्पन्न झालं की तो बाहेर कुठं गेलेला नाही आहे कळवण खुर्दच्या, म्हणजे तो बाहेर कुठं जाताना दिसला नाही आम्हाला. त्यावरून आम्ही कळवण खुर्दमध्येच जास्तीत जास्त लक्ष देऊन जी शेती आहे मक्याची इतर ठिकाणी लक्ष देणं वगैरे ह्या गोष्टी सुरू केल्या आणि काही विश्वसनीय माहिती मिळाली आम्हाला की तो त्याच्या घरामध्ये असण्याची दाट शक्यता आहे. त्यावरून आम्ही टीम पाठवली आणि टीमने ज्यावेळी घरझडती घेतली त्यावेळी तो घरामध्ये मिळून आला. त्याची तब्येत ठीक आहे. आता त्याच्याकडे पुढील तपास आम्ही करत आहोत आणि या घटनेमागे नक्की सूत्रधार कोण आहे आणि त्याच्यामागे कोण मास्टरमाइंड आहे याचाही आम्ही सखोल तपास करतोय आणि योग्य ती कायदेशीर कारवाई आम्ही करीत आहोत त्याच्यामध्ये.
सर, काल जी दगडफेकीची घटना झाली त्या संदर्भात आपण गुन्हा दाखल केला आहे का आणि त्यावर काही कारवाई होणार आहे का?
कालची जी दगडफेक झाली त्यामध्ये जे काही समाजकंटक होते तर त्यांच्यावरती आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे आणि येत्या नजीकच्या काळात त्यांच्यावरती आम्ही कठोर कारवाई करणार आहोत.
विठोबा पवार सापडल्याची बातमी पसरताच कळवण शहर आणि परिसरात आनंदाचे वातावरण निर्माण झाले. अनेक शेतकरी बांधव police स्टेशन समोर जमले आणि आंदोलनादरम्यान नोंदवलेले गुन्हे मागे घेण्याची मागणी त्यांनी केली. ही संपूर्ण कारवाई police उपाधीक्षक किरणकुमार सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली police निरीक्षक खगेंद्र टेंबेकर, सहाय्यक police निरीक्षक जगदीश बोरसे, योगिता कोकाटे, police उपनिरीक्षक बबन पाटोळे, सुभाष शेवाळे, बीट अंमलदार निलेश शेवाळे, प्रशांत तिडके आणि पप्पू महाले यांच्या पथकाने यशस्वीरित्या पार पाडले. कळवण पोलिसांच्या या तत्पर आणि अचूक कारवाईमुळे परिसरात शांततेचा आणि विश्वासाचा माहोल पुन्हा प्रस्थापित झालाय. अनिकेत मशिदकर, दक्ष न्यूज, मालेगाव.